दुसरीकडे मोदींच्या या कोल्हापूर दौऱ्यावरून संजय राऊतांनी निशाणा साधलाय. शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येतायत, छत्रपती शिवरायांच्या गादी विरोधात मोदी प्रचार करायला येतायत असा घणाघात संजय राऊतांनी केलाय. तर गादीचा पराभव होईल म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असा पलटवार महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी केलाय.
आमची इच्छा होती की छत्रपती शाहूंना बिनविरोध निवडून द्यावं आणि महाराष्ट्राची जी परंपरा आहे शाहू फुले आंबेडकरांची, त्या परंपरेचा सन्मान करावा. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची होती लोकसभेत, तरी आम्ही शाहू महाराज, शाहू छत्रपती उभे राहतात म्हटल्यावरती आम्ही ती त्यांच्यासाठी सोडली. पण भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की नरेंद्र मोदी हे कोल्हापुरात शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते.
आता खरं म्हटलं तर गादीची भीती त्यांनाच पडलेली आहे. गादीवरचा उमेदवार उभा केला आणि मग आता पराभव होणार, पण विरोधकांच्या पायाखालची वाळूच घसरायला लागलेली आहे. मी तर म्हणेन मी उमेदवार म्हणून स्वतः भाग्यवान समजेन. माझा उमेदवारी अर्ज दाखल करायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आले आणि माझ्या प्रचारसभेसाठी भारताचे पंतप्रधान येत आहेत, म्हणून मी भाग्यवान आहे. या सभेला मोदीजींना ऐकायला देशातच काय परदेशामध्ये सुद्धा प्रचंड संख्येनं लोक येतात.
खरं तर हा सुवर्णिम क्षण आहे की ज्याच्यामध्ये राष्ट्राचं सर्वोच्च नेतृत्व खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या मातीमधनं ही हुंकार भरतंय आणि देशाला प्रबोधन करण्यासाठी आणि देशाला दिशा देण्यासाठी आज या ठिकाणी कोल्हापूरच्या मातीमधनं खऱ्या अर्थानं ते त्यांचा प्लॅन, त्यांचं विजन, लोकांच्या प्रती असणारं त्यांची जे पुढचं काम आहे हे या ठिकाणी लोकांच्या समोर ठेवतील आणि आम्हा दोन्ही उमेदवारांना सुद्धा बळ देण्याचं काम या निमित्तानं होतंय. आमच्यासाठी खऱ्या अर्थानं ही म्हणजे बुलेट ट्रेन जशी असती तशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती आमच्याकडे या ठिकाणी आली.